आता बघा ना, हे वेळ जी आहे एवढ्या वेगाने धावत आहे की आपण लहानाचे मोठे केव्हा झालो आणि हळूहळू आपण म्हातारे होत चाललो याचा काही आपल्याला पत्ताच लागला नाही. म्हणजे वेळ एवढ्या वेगाने धावत आहे की आपण स्वतःला वेळ देऊ शकत नाही. या जगात जगत असताना आपल्याला वेळेचं भान राहत नाही. पण कधीकधी मनात असं वाटते की आपण एखाद्या अशा नैसर्गिक ठिकाणी जावं, एकांतवासात राहावं आणि स्वतःशी वेळ घालवावा. म्हणजे आपण रोज तर दुसऱ्यांशी बोलतो, त्या वेळेमध्ये निसर्गामध्ये जाऊन एकांतवासात आपण स्वतःशी बोलावं असं आपल्याला वाटत असेल आणि हे साहजिकच आहे, हे वाटायला पाहिजेत आणि वेळात वेळ काढून स्वतःशी वेळ घालवायला पाहिजेत कुठंतरी निसर्ग ठिकाणी जाऊन. तर तुम्हाला काय वाटतं? विचार करा या विषयावर. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.